म्हणतात हुमणी आहे, हुमणी आहे, सगळ्या गोष्टी आहेत. ही आता आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याबरोबर आता दरवर्षी राहणार आहे. आल्यानंतर करतो, असं करतो, साहेब पिवळा पडलाय, ऊस मेलाय, ह्या गोष्टी आता नंतर सांगू नका तुम्ही आम्हाला. सुरुवातीपासून, लागणीपासून तोडणीपर्यंत आपल्याला काय त्यात उपाययोजना करता येतं ह्या कंटिन्यू केल्याच पाहिजे. कारण की तुमचा भाग जो आहे हा सगळा ड्रायलँडमध्ये म्हणजे कमी पावसाचा आहे आणि आता शाश्वत पाणी आले आपल्याला, बरोबर आहे ना? शाश्वत पाण्यामुळं आपण कंटिन्यू पिकं घेणार आहे, कंटिन्यू खाद्य त्या किडीला रोगाला मिळणार आहे. तर तुम्ही शक्यतो किडी रोगाचं कुठं ब्रेक करता येईल, त्यांची सायकल कुठं ब्रेक करता येईल, जेवण कुठं करता येईल, कुठं ब्रेक करता येईल, ह्या गोष्टी कंटिन्यू पाळत करा आणि तुम्हाला त्यातून नियंत्रण चांगल्या प्रकारे करावं लागेल. आता सुरुवातीला रोग आहे, किडी आहे, सगळे म्हणतात वेगवेगळे किडे आहेत, आपल्या भागातल्या किडी आहे. तर सुरुवातीला माझं म्हणणं आहे की दोन गोष्टीवर आपण एक फोकस केला पाहिजे. एक तर कीड किंवा रोग येऊ नये त्यासाठी प्रतिबंधक उपाय पाहिजे, वापरले पाहिजेत. आणि प्रतिबंधक उपायावरून सुद्धा जर कीड आली त्याचं आर्थिक नुकसान पातळीच्या वरती जर त्याचं नियंत्रण न करून करता नाही आलं की आर्थिक नुकसान पातळीच्या पुढे गेली कीड तर आपण काही उपचारात्मक गोष्टी ह्या घेतल्याच पाहिजेत. ह्या गोष्टीतून आपण पुढं गेलंच पाहिजे. आता पहिली गोष्ट आहे हुमणी. मगासपासून म्हणतोय आपण, हुमणी ही जी आहे बहुवनस्पतीय खाद्य वनस्पती आहे, म्हणजे सर्व वनस्पती त्याला चालतात. तुमचे तृणधान्य असू द्या, कडधान्य असू द्या, फळपिकं असू द्या, जिथं कुठं असेल तिथं सेंद्रिय पदार्थ आणि सजीव वनस्पती खाण्यासाठी असतील तिथं हुमणी ही सापडणार. कुठलंही पीक हुमणी सोडणार नाही. दुसरी गोष्ट मक्यामध्ये आहे ते आपले अमेरिकन मस्की आळी, ते एक आहे. आपण हुमणीप्रमाणे जाऊ. आता ही हुमणी अवघड आहे. ह्या दोन्ही किड्या ज्या मी सांगतोय ह्या राष्ट्रीय कीड म्हणून घोषित आहेत. राष्ट्रीय कीड म्हणजे राष्ट्रीय स्तराचा प्रॉब्लेम की ह्या कितीही काही केलं तरी काही गोष्टी नियंत्रणात होत नाही, तर आपण त्या गोष्टी आपण पाळल्या पाहिजे. आता हे काय आहे, बहुखाद्य वनस्पती आहे की ज्या आता खरीप असेल तर कारण की हुमणी जी आहे हे खरीपातच दिसते, बरोबर आहे सगळ्यांना. आता ती बाकी जीवचक्र वगैरे सांगत बसणार नाही. तर ही दोन प्रकारे नुकसान करते वनस्पतीला. एक मुळं खाती, दुसरं आहे आणि जर भुंगेऱ्या अवस्था म्हणजे अडल्ट अवस्था, भुंगेऱ्या अवस्था असेल तर ती पानं खाते. त्या दोन अवस्था आहेत. आता ही जे कीड आहे हे मुख्यतः वर्षभर राहते आणि त्यातले फक्त सर्व अवस्था आहे ह्या सगळ्या जमिनीत असतात आणि एकच अवस्था असते ती जमिनीच्या वर असते, म्हणजे ती हे अडल्ट म्हणतो आपण. आपल्याला नियंत्रण करताना औषधं टाकताना जमिनीत टाकणं, प्रत्येक ठिकाणी पोचणं हे अवघड जातं. म्हणून आपल्याला या दोन अवस्थामध्ये नियंत्रण करणं हे सोपं केलं पाहिजे, केलं पाहिजे. आपण अडल्टमध्ये ज्यावेळी भुंगेरे निघतात, कधी निघतात की वळीव पाऊस झाला की ही सर्व फ्रूट आपल्याला माहिती, तर त्याच्यावर नियंत्रण कशा प्रकारे करता येतील तर ते एक आपल्याला केलं पाहिजे. हा विषय हा सार्वजनिकरित्या आपल्या प्रत्येक भागानं किंवा ग्रुपमध्ये केला पाहिजे, एकट्याचं काम नाही. प्रत्येकानं लक्षात घ्या, आपल्या भागात जर कीड असेल असेल तर सामुदायिकरित्या जेवढं तुम्ही नियंत्रण करता येतील तेवढं ही केलं पाहिजे. पहिलं काय आहे की बाबा ही कीड येते, कुठे येते, बरोबर आहे. तर आपल्या भागात जिथं लिंब असेल, बोर असेल, शेवगा असेल, ही झाडं ज्या बांधावर असेल, भागात असेल, त्याच्यावर ही कीड मुख्य प्रमाणे मिलन करण्यासाठी येते. तर ह्याचं काय करावं लागेल, एक तर मेच्या दरम्यान आपण एक झाडं ती तोडून घेतली पाहिजे, नसेल तर त्याच्या औषधं फवारली पाहिजे. लक्षात घ्या. आता हा ग्रुपनं का म्हणतोय की तुमच्या कारखान्याच्या माध्यमातून घ्या, कृषी विभागाच्या माध्यमातून घ्या, एक दहा दहा बारा जण जर तुम्ही एकत्र केला तर ती करतात. आता काय येतात हे किडे मिलन झाल्यानंतर काय करतात, ते पानं खातात. पान जर विषारी केलं तर नियंत्रण होईल. दुसरी गोष्ट, नंतर तुम्हाला हे भुंगेरे आपल्याला गोळा सुद्धा करता येईल. सर्वात बेस्ट आहे माळाची रानं असेल, आपली रान गावाकडे शेती असेल, कुठं आपण एखाद्या बोरसाठी विहिरीसाठी आपण जे कनेक्शन घेतलेलं असेल तिथं सापळे बसवायचे. कशाचे? प्रकाश सापळे. एक मोठा बल्ब घ्यायचा, बल्ब आपल्या एका ठिकाणी उभा करायचा, चालू ठेवायचा रात्रभर. तुम्हाला त्या ह्याच्या खाली पाण्याचा किंवा लॉकेट मिश्रित असू द्या, कीट बुरशी कीटनाशक असलेलं एखादं द्रावण खाली ठेवायचं, रातभर चालू ठेवला तर भुंगेरे मे मध्ये तुम्हाला भरपूर प्रमाणात बघायला मिळेल. आपला भाग तेवढा, म्हणजे समजा मी शंभर पकडले, दोनशे पकडले, तरी एका ह्याच्यापासून शंभर अंडी घालत असेल तर तेवढं तुमचं नियंत्रण चांगल्या प्रकारे. साध्या उपाय आहेत अगदी. त्यात दुसरा आहे एरंडेलचं, हे वापरतात काही ठिकाणी बघा, एरंडेलचे बिया चेचून थोडं आंबवून गाडगे ठेवतात, गाडगे ते सुद्धा जरी ठेवले, लोकल मेथड आहेत आपल्या, ते सुद्धा वापरलं तरी सुद्धा तिथं नियंत्रण चांगल्या प्रकारे करतात हुमणीच्या बाबतीमध्ये. म्हणजे तुमचं भुंगेरे जे आहेत त्याच्यावर जर नियंत्रण चांगल्या प्रकारे हे जर केलं तर तुम्हाला निश्चित त्याचा फायदा होऊ शकतो. नंतर काय होतं आळीमध्ये, एकदा मिलन झाल्यानंतर बाकीच्या गोष्टी झाली, मादी जाऊन अंडी घालती, तुम्हाला नियंत्रण करणं हे हळूहळू कमी होत जातं. मग आपल्याला काय होतं, जून जुलै पाऊस झाल्यानंतर जुलैपासून आपल्याला त्याचा प्रादुर्भाव दिसून येतो. काय होतं, ऊस वळतो, हे पिवळा पडतो, हे होतं, ते करून करायचं आहे. शक्यतो ते चार अवस्था आहेत, चार मधल्या पहिल्या दोन ते तीन अवस्था तुम्ही मारू शकता. तिसऱ्या किंवा चौथ्या अवस्थेला जर तुम्ही आळी गेली, अशी काढली, केमिकलमध्ये बुडवली तरी नियंत्रण मरण नाही. म्हणजे तुम्ही कुठपर्यंत जाता, ऑगस्ट पर्यंत, सप्टेंबर पर्यंत नियंत्रण चांगल्या प्रकारे होऊ शकतं. इथे लक्षात, शक्यतो ह्यामध्ये एकात्मिक पद्धतीचा वापर केला पाहिजे. तर काय यामध्ये सर्व ज्या पद्धती वापरायच्या त्या सगळ्या तुम्ही वापरायच्या. प्रकाश सगळे सांगितले, बरोबर आहे. आपण नांगरट केल्या पाहिजेत, आपण म्हणतो ना उभे आडवे सर सांगतात की तुम्ही एक तीन महिने बड केलेला प्लॉट पहा, उत्पन्न चांगलं देतं. त्याच्याबरोबर तुम्ही त्या त्यांच्या घ्या, सापळा पीक आहे, काय करतं, अट्रॅक्ट करतं, असेल तर आपल्याला चांगलं, म्हणजे तिथं गोळा चांगल्या प्रकारे होतं आणि आपण नियंत्रण चांगल्या प्रकारे. खोल नांगरट केली, सगळं वर येतं, काय येतं, किडी खातात, तुम्हाला माहिती आहे, पक्षी वगैरे आपण किती पाहतो, तर त्या गोष्टी तुम्हाला कळतात. जिथे व्यस्त आहे तिथे वेचतात. आंतरमाशा करताना सुद्धा कुठं काय आया असल्या तर ते वेचून काढल्या पाहिजे, लक्षात घ्या. तर त्या गोष्टी केल्या तर निश्चित आळ्याची तीव्रता कमी करतात. तुम्ही कुणीही लक्षात ठेवा, कुठलाही रोग हा कीड हा शंभर टक्के नियंत्रणात येणार नाही. मी अजून क्लिअर सांगतोय, काय शंभर टक्के कंट्रोल होणार. व्यवस्थापन करायचं, त्याची संख्या कशी कमी करता येतील, त्याची तीव्रता कशी कमी करता येतील ह्याच्या मागं लागायचं. तुम्ही शंभर टक्के साहेब मी औषध मारलं, तुम्ही एवढं सांगितलं, मी केलं, काही अडचण अडचण म्हणजे प्रॉब्लेमच आहे सगळ्या गोष्टी. जेवढ्या गोष्टी एक पाळा, त्या गोष्टी गेल्यानंतर पुढं काय करता येईल आपल्याला आळीच्या ह्याच्यावर, तर शक्यतो आपण जी खतं देतोय ती खतामध्ये आता ग्रॅन्युलमध्ये काही औषधं मिळतात, म्हणजे अशा गोळ्या टाईप. तर सर्वात चांगला आहे, कमी पैशात सुरुवात करा. कमी आळी आळीची अवस्था दुसरी तिसरी असताना तुम्ही वापरा. तर त्यामध्ये रिजंट आहे, फिप्रोनिल आहे, क्लोरोपायरिफॉस आहे, तीन औषधं ग्रॅन्युलमध्ये मिळतात. तुम्ही प्रत्येक खताच्या ह्याच्यात फक्त मिक्स करायचे, खतं टाकतो ना आपण, डबल करण्यापेक्षा काय करायचं, मिक्स करायचं. असू कीड नसू कीड, आपण काय करायचं, टाकण्याचा प्रयत्न करायचा. हे लक्षात. समजा ते सुद्धा नाही झालं, जुलै ऑगस्टला तुम्हाला काही ठिकाणी जर अशा हुमण्याच्या आळ्या दिसत असेल तर सुरुवातीला जर जास्त प्रादुर्भाव असेल तर केमिकलवर जावा. आता वेगवेगळे केमिकल आहेत, क्लोरोपायरिफॉसचं सुद्धा ड्रेंचिंग करू शकता, फिप्रोनिलचं सुद्धा ड्रेंचिंग करू शकता. तुम्हाला जिलासेंटा म्हणून औषध आहे, है ना, इमिडा प्लस फिप्रियल फिप्रोनिल, इमिडाचं सुद्धा रिझल्ट आहे, तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे कुठल्याही अवस्थेत असो. आणि एक माझं सगळं सगळ्यांना सांगताय की ज्यावेळी आळी अवस्था असते त्यावेळी आपण एक एक वेळा किंवा दोन वेळा भरपूर पाणी द्यायचं. आपली जर सरी असेल ना तर भरपूर पाणी, ती आळी गुदमरली पाहिजे. प्रत्येकाने तुम्ही बघा, ओपन फील्ड असेल किंवा कुणी असेल तर एक अशी बुडबुडे येतात, ज्यावेळी आळी असेल ना तर अशी बुडबुडे येतात, त्यावेळी पाणी दिलं, अगदी काठोकाठ पाणी दिलं तर तुम्हाला तिथं ती आळी मरून गेलेली सुद्धा, म्हणजे मी म्हणतो शंभरातली दहा आळ्या मिळाल्या तरी भरपूर झाल्या आपल्याला, तो विषय. त्याचबरोबर वापसा कंडिशन असेल ना तुम्ही ड्रेंचिंग केलं पाहिजे. आपण ड्रेंचिंग काय करतो, दोन महिने पाणीच नाही दिलं, आळी आली साहेब, साहेबांनी सांगितलं लगेच हे केलं, कधी रिझल्ट भेटत नाही. आपल्या काय चुका होतात त्या सगळ्यांनी लक्षात घ्या. काय आहे, वापसा पाणी द्या चांगलं, वापसा कंडिशनला जमिनी येऊन द्या, तुम्ही केमिकल टाका, तुम्हाला रिझल्ट चांगले मिळेल. येते का लक्षात? तो एक आहे. जैविकमध्ये आता बिवेरिया मेटारेझम चांगल्या प्रकारे मिळतात, जिथं अवेलेबल असेल, लिक्विडमधलं असेल, ग्रॅन्युलमधलं असेल ते वापरा. काही आता निमॅटोड सूत्रकृमी आहे की ते काय करतं, किडीकडे जात नाही, ते स्वतःच किडीकडे शोधत जातं. त्याच्या व्ही एस आयचे काय प्रॉडक्ट आहेत बघा, ते तुम्ही वापरा, त्याचे निश्चित तुम्हाला रिझल्ट येतात. हे का करायचे, पडू नाही फरक, पण आपल्याला हुमणी येते कमी करायचे नियंत्रण तुम्हाला ते केलंच पाहिजे, अदरवाईज तुमचा लॉस हा ठरलेला आहे. एकदा हुमणी लागली की ती बेट सोडत नाही, डायरेक्ट ते वाळवतं. त्या गोष्टी थोड्या तुम्ही जर सगळ्या प्रकारे घेतल्या, सगळ्या गोष्टी वापरा, मी म्हटलं नाही की बाबा फक्त रासायनिक वापरा, सगळ्या गोष्टी जेवढ्या तुम्हाला त्यात टाकता येईल करता येईल त्या गोष्टी वापरा, तुम्हाला निश्चित फायदा होईल. आता दुसरं राहिली एक कीड आहे ती अमेरिकन लष्करी अळी, ती सुद्धा मी मागाशी.